मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. बाप ओ बाप ओ, ओळखला का मला? मी स्वच्छतेचे प्रचारक श्री संत गाडगे बाबा. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. नवसेना कन्यापुत्र होती, मग का करणे लागे पती. म्हणा बाय बाप हो, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. माय बाप हो, जेवणाचं ताट विका, अर्धपोटी उपाशी राहा. बायकोला कमी भावाचं लुगडं घ्या, पण मुला मुलींना शिकवा, मुला मुलींना शिकवा. म्हणा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
खूप सुंदर.